मौसम बदल गेला पण बंत भगिनी दो कदाचित पाऊस येऊ शकतो आणि आपल्याला अमित भाईंना ऐकायचंय म्हणून मी जास्त वेळ घेणार नाही तसही प्रतिनिधी रावसाहेब दानवे हे सामान्य माणसाचे प्रतिनिधी आहेत आणि या ठिकाणी सर्वांना करून घेण्याचा गुण हा या ठिकाणी आहे आणि म्हणून मला विश्वास आहे मी तुम्हाला एवढंच सांगतो देशामध्ये मोदीजींच सरकार आणि या ठिकाणी महाराष्ट्रामधलं आपलं सरकार या दोन सरकारच्या माध्यमातून मराठवाड्याचं चित्र आम्ही बदलतोय मी मागच्या काळात सांगायचो समृद्धी हायवे झाला की जालना आणि संभाजीनगर हेच महाराष्ट्राच या ठिकाणी उद्योगाच मॅगनेट होणार आहे आणि आता ते खरं होताना आपल्याला पाहायला मिळत आहे मोठ्या प्रमाणात या समृद्धी महामार्गामुळे जालन्याचं चित्र बदलत आहे आणि त्यासोबत येत्या काळामध्ये तिसऱ्यांदा मोदीजी निवडून आल्यानंतर या मराठवाड्यामध्ये आपलं पश्चिमी वाहिन्यांच वाहून जाणार दुष्काळ मुक्त करू, पढ़ करू। हा विश्वास मी तुम्हाला देतो मराठवाड्यामध्ये वॉटर ग्रीड असेल मराठवाड्यामध्ये रस्त्यांचं चाळा असेल या सगळ्या गोष्टी आपण करू पण त्याकरता तुमचा आशीर्वाद हा रावसाहेब पाटलांना मिळाला पाहिजे रावसाहेब पाटलांच्या कमळाचं बटन दाबलं की दुहेरी लाभ आहे एकीकडे रावसाहेबांना मत मिळतं आणि दुसरीकडे मोदीजींना तुमचा आशीर्वाद मिळतो आणि म्हणून येत्या तेरा तारखेला जिन्ना आशीर्वाद देण्याकरता रावसाहेब पाटील दानवेना प्रचंड मताने निवडून आणा एवढीच विनंती करतो